नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपलं स्वराज्य निर्माण करत असताना सर्वात पहिली गोष्ट केली ती म्हणजे स्वराज्यासाठी किल्ले मिळवले. त्यामुळेच किल्ल्याचं महत्त्व किती आहे हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. तुम्हाला हे किल्ले तर माहिती आहेत, मात्र प्रत्येक किल्ल्याची काही वैशिष्ट्ये असतात आणि प्रत्येक किल्ल्यामध्ये काही गोष्टी ह्या असायलाच हव्यात हे देखील आपल्याला माहिती आहे. आणि त्या कोणत्या गोष्टी आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. सर्वप्रथम एक गोष्ट म्हणजे चर्या किंवा प्राकार फलिका. तटबंदीच्या माथ्यावर आडोशासाठी बांधलेल्या विशिष्ट आकारातील बांधकामाला चर्या म्हणतात. दुर्गांवर आपणास चर्येचे विविध आकार पाहावयास मिळतात, मात्र बहुतेक वेळा या चर्या कमळ पाकळीसारख्या बांधलेल्या दिसून येतात. दुर्गाच्या तटाशी शत्रू भिडला म्हणजे या चर्या तटावरील सैन्यास लपून मारा करण्यासाठी मदत करतात. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे चोरदिंडी. दुर्गावर एका मुख्य दरवाजाशिवाय अडचणीच्या प्रसंगी दुर्गावरून निसटून जाण्यासाठी ठेवलेला छोटासा दरवाजा म्हणजे चोरदिंडी. हा दरवाजा अडचणीच्या जागी सहसा कोणाच्या दृष्टीस पडणार नाही अशा रीतीने लपवलेला असे व काही महत्त्वाच्या व्यक्ती व हेरांशिवाय फारसा कोणाला माहीत नसे. गरज नसताना हा मार्ग चिन्हून ठेवत असत, जेणेकरून शत्रूस त्याचा वापर करता येऊ नये. गुंजवणे गावातून सध्या येणारी वाट ही पद्मावती माचीवर अशाच एका चोरदिंडीतून येते. सुवेळा माचीवरील गणपती मूर्तीच्या जवळ देखील अशीच चोरदिंडी आहे. या चोरदिंड्या किती महत्त्वाच्या आहेत हे सांगताना आज्ञापत्रकामध्ये म्हटलं आहे की किल्ल्यास एक दरवाजा थोर आयब आहे, याकरिता गड पाहून 1, 2, 3 दरवाजे तशा चोरदिंड्या करून ठेवाव्यात. त्यामध्ये हमेशा राबत्यास पाहिजे तितक्या ठेवून वरकड दरवाजे व दिंड्या चिणून टाकाव्यात. त्यानंतरची गोष्ट म्हणजे जिभी किंवा हस्तिनख. दरवाजाच्या बाहेरून दुर्गाच्या आत काय चालले आहे हे समजू नये यासाठी किल्ल्याच्या प्रवेशद्वारापुढे बांधलेली संरक्षणात्मक भिंत म्हणजेच जिभी. कधी हा आडोसा दोन्ही बाजूस उघड असतो तर कधी एका बाजूने बंदिस्त असतो. अशी जिभी विजयदुर्ग, राजमाचीवरील मनरंजन, गोवळकोंडा, दिल्ली अशा अनेक किल्ल्यांवर पाहायला मिळते. शिवनेरीवर देखील एका द्वारापुढे अशी जिभी बांधलेली आहे. त्यानंतरची गोष्ट म्हणजे जंग्या किंवा प्रकाररंध्र. तटबंदी व चर्यामध्ये बंदुकीच्या गोळ्यांचा मारा करण्यासाठी ठेवलेल्या व दुर्गाच्या बाहेरच्या बाजूस उतरत गेलेल्या छिद्रांना जंग्या म्हणतात. या जंग्या किंवा प्रकाररंध्र या जंग्या तटबंदीप्रमाणेच बुरुजात देखील ठेवलेल्या असतात.
त्यानंतर अजून एक गोष्ट असते ती म्हणजे जकिरा. गडावरील सर्व राखीव सामग्रीस जकिरा म्हणतात. जकिऱ्याचे पाणी अतिशय काळजीपूर्वक जतन करून ठेवावे असे आपल्याला आज्ञापत्रांमध्ये पाहायला मिळते. त्यानंतरची एक गोष्ट म्हणजे जंजिरा द्वीप. बेटावरील दुर्ग अथवा जलदुर्ग म्हणजेच जंजिरा. त्यानंतर अजून एक गोष्ट असते ती म्हणजे टाके किंवा अश्मकूप. कातळात कोरलेले अथवा खोदून किंवा गुहा बनवून केलेले पाण्याचे तळे याला टाके म्हणतात. त्यानंतर असतं ते म्हणजे तारतखाना किंवा मलस्थानम. दुर्गावरील शौचकूप. हे शौचकूप मुख्यत्वे तटबंदीत बांधण्यात येते. यामुळे गस्तीवरील सैनिकांना प्रातर्विधीसाठी दूरवर जाण्याची आवश्यकता नसते. आजही लोहगड, राजगड, रायगड, तळागड, सिंधुदुर्ग अशा अनेक दुर्गांवरती हे शौचकूप दिसून येतात. तळागडावरील तटबंदीत 40 शौचकूप पाहण्यात आले आहेत. त्यानंतर एक गोष्ट असते ती म्हणजे दिवाणवाडा, ज्याला राजमंदिरम देखील म्हटलं जातं. दुर्गावरील राजाचे घर. सर्वच दुर्गावर राजमंदिर असले तरी राजाची उपस्थिती हे क्वचितच असते. मात्र असे असले तरी हे राजमंदिर खाली ठेवले जात नसे. इतर प्रसंगी त्यात किल्लेदार निवास करीत असत. राजा गडावर येणार याची वर्दी मिळाल्यावर किल्लेदाराने राजमंदिर सारवून, रांगोळी घालून, धुरी देऊन म्हणजेच आत्ताच्या भाषेमध्ये निर्जंतुक करून, नीट करून सदर घालून बसावे असे आज्ञापत्रकांमध्ये नमूद केलेले आढळते. त्यानंतर अजून एक महत्त्वपूर्ण गोष्ट असते ती म्हणजे देवडी किंवा देहली. प्रवेशद्वाराजवळ पहारेकऱ्यांना विश्रामासाठी केलेली सोय अथवा चौथरा म्हणजेच देवडी. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट किल्ल्यावर असते ती म्हणजे दारूखाना. तोफा, बंदुकांसाठी लागणारी दारू, तोफगोळे, होके अशी युद्धोपयोगी सामग्री साठवण्याचे ठिकाण म्हणजे दारूखाना अथवा दारू कोठार असे म्हटलं जातं. दारूकोठार हे दुर्गावरील मनुष्यवस्तीपासून दूर, दुर्गाच्या एका टोकाला व सहजपणे मारा करता येणार नाही अशा ठिकाणी बांधलेले असतं. याशिवाय युद्धजन्य परिस्थितीमध्ये आवश्यकतेनुसार दारुगोळा आणून तटबंदी किंवा बुरुजालगत आणून छोट्या खोल्यांमध्ये ठेवला जाई, त्यालासुद्धा दारू कोठार म्हणत. विसापूरवर असं बुरुजालगत असणारं एक छोटं दारू कोठार आढळतं. प्रसंगी तटबंदी अथवा बुरुजात साठवून ठेवलेला दारुगोळा पेट घेऊन मोठी हानी देखील होते. पुरंदरच्या लढाईमध्ये माचीवरील तटबंदीतील दारू कोठाराचा स्फोट होऊन त्यात मराठ्यांची बरीच हानी झालेली इतिहासामध्ये आपल्याला पाहायला मिळते.
त्यानंतर किल्ल्यावरती अजून एक महत्त्वाची गोष्ट असते, ती म्हणजे नगारखाना. दुर्गाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती नगारा चौघडा वाजविण्यासाठी असणारी जागा म्हणजेच नगारखाना. अनेक महत्त्वाच्या मंदिरांमध्ये सुद्धा नगारखाने पाहावयास मिळतात. रायगडचा नगारखाना देखील सुप्रसिद्ध आहे. त्यानंतर किल्ल्यावरती अजून एक महत्त्वाची गोष्ट असते, ती म्हणजे पडकोट किंवा प्राकारवलयम. कोट म्हणजे दुर्गाचा तट. एका आड एक असणारा तट म्हणजे पडकोट. अर्थात ही त्याची ढोबळ व्याख्या झाली. आज आपणास जे पडकोट पाहायला मिळतात ते थोडे वेगळे आहेत. मुख्य दुर्गापासून तटबंदीने वेगळा झालेला किंवा केलेला भाग, ज्यात मुख्य दुर्गाप्रमाणेच काही बांधकामे दिसून येतात. चाकण, पदमदुर्ग अशा काही ठिकाणी हे पडकोट असे वेगळेपणाने दिसून येतात. चाकणचा पडकोट तर मुख्य दुर्ग वा बालेकिल्ल्यापासून खंदकाने वेगळा केलेला आहे. पडकोट व मुख्य दुर्ग यांना जोडण्यासाठी खंदकावर गरजेनुसार काढता व घालता येणारा पूल देखील केला जातो. त्यानंतर अजून एक गोष्ट असते, ती म्हणजे फांजी किंवा प्रकारवेदिका. तटाच्या माथ्यावर फिरता यावे, गस्त घालता यावी यासाठी निर्माण केलेली सपाटी अथवा पृष्ठभाग यालाच फांजी किंवा प्रकारवेदिका म्हणतात. वेल्लोर, भुदरगड अशा काही किल्ल्यांची फांजी खूप प्रशांत आहे. या फांजीवरून अगदी बैलगाडीसुद्धा जाऊ शकते. तर मित्रांनो, ही होती किल्ल्यासाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या गोष्टींबद्दलची माहिती. ही माहिती मराठी बज या वेबसाईटवरून घेतलेली आहे. संतोष विष्णू जाधव यांनी ही माहिती गोळा केलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या व कमेंट बॉक्समध्ये जय जिजाऊ, जय शिवराय लिहायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.